मित्रांनो, आपल्याकडे एक मागणी उठायला लागली आहे की जी Aurangzeb ची जी कबर आहे खुलताबादजवळ संभाजीनगरमध्ये, ती कबर हटवा, ती कबर पाडा, अशी मागणी काही राजकीय नेते, काही खासदार, आमदार, पुढारी करतायत. पण मित्रांनो, माझं वैयक्तिक मत असं आहे की ती कबर हटवली गेली नाही पाहिजे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो की ते दिल्लीचा बादशाह स्वतःला म्हणून घेणारा, की ज्याचं अख्ख्या हिंदुस्थानवर ज्याचं राज्य होतं, की तो दिल्लीचा बादशाह एका छोट्याशा साम्राज्याला संपवण्यासाठी Maharashtra मध्ये उतरला आणि 27 वर्ष त्याने हा या मराठा साम्राज्याला संपवण्याचा प्रयत्न केला. बादशाह संपला पण मराठा साम्राज्य नाही संपलं. की दिल्लीवरून हा Aurangzeb आपला संपूर्ण बारदाना घेऊन इकडं Maharashtra मध्ये उतरला होता. 2 लाखाची फौज, हत्ती, घोडे, उंट, अख्खी राजधानी घेऊन तो दक्षिणेमध्ये उतरला होता की मराठा साम्राज्य संपवण्यासाठी. पण हा औरंग्या संपला, पण मराठा साम्राज्य नाही संपलं. मराठ्यांनी त्याच्याबरोबर 27 वर्ष जिकिरीने लढा दिला. 27 वर्ष Aurangzeb ची पळता भुई थोडी केली. याला शेवटच्या याच्या दिवसामध्ये ना याला याचं जगणं मुश्किल करून टाकलं होतं मराठ्यांनी. आणि जो स्वराज्यावरती चालून आलता त्याला ह्याच मातीमध्ये गाडला मराठा साम्राज्याने. भिंगारजवळ तो मेला नगरपाशी, आणि त्याला खुलताबादजवळ त्याच्या कोण त्याचा गुरु का कोण होता त्याच्या शेजारी त्याला गाडला आणि तिथं ती कबर आहे. आणि ती कबर मित्रांनो, हे तिकडं असणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या पुढच्या पिढीला कळालं पाहिजे की स्वराज्यावरती चालून आलेला तुर्कस्तानी 32 दाताचा बोकड, की याचा बळी हा स्वतःला अख्ख्या हिंदुस्थानचा बादशाह म्हणायचा, आलमगीर म्हणायचा, याचा बळी या Maharashtra मध्ये मराठा साम्राज्यामध्ये झाला. त्यासाठी ही कबर एक प्रतीक म्हणून की मुघलांची हार, मुघलांचा पराभव, Aurangzeb ची डिफीट याचं एक प्रतीक म्हणून ती कबर तिकडं असणं गरजेचं आहे. कारण आपल्या पुढच्या पिढ्यांना कळालं पाहिजे की आपल्या पूर्वजांचा इतिहास किती थोर होता आणि आपल्या स्वराज्यावरती, आपल्या राज्यावरती जे जे कोणी चालून आले त्यांचा कसा बंदोबस्त इथल्या शंभूराजे असतील, छत्रपती shivaji maharaj असतील, राजाराम महाराज असतील, छत्रपती थोरले शाहू असतील, ताराराणी साहेब असतील, यांनी कसा बंदोबस्त या सर्व माजलेल्या बोकडांचा केला होता हे दाखवणं आपल्या पुढच्या पिढीला दाखवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे ती कबर तिकडं असणं हे गरजेचं आहे. त्यामुळं लोक काही म्हणत असतील की कबर काढा, हटवा, तर माझं असं वैयक्तिक मत आहे की ते निरर्थक मागणी आहे की ती कबर तिथं पाहिजे, कारण आपल्या पुढच्या पिढीला कळालं पाहिजे की जो आपल्या नादी लागेल त्याचासुद्धा असाच कार्यक्रम होईल.